जवाहर तलावाचे गंगापूजन, प्रेशर फिल्टरची पायाभरणी. संपूर्ण निपाणी शहराला पाणी पुरवठा करणारा आणि निपाणीकरांची वर्षभर तहान भागवणारा जवाहर तलाव यावर्षी वेळेआधी ओव्हरफ्लो झालेला आहे. ही अत्यंत आनंदाची बातमी असून जवाहर तलाव हा एक ऐतिहासिक तलाव असून या तलावाचे सुशोभीकरण करणे, या तलावाचे रक्षण करणे आपले सर्वांचे कर्तव्य असून ज्या काही सरकारी योजना येतील त्या निपाणीच्या जनतेला आपण देण्यास कटिबद्ध असून 32 कोटी 83 लाख रुपयाच्या निधीतून अमृत 2 पाणी योजनेच्या कामास लवकरच प्रारंभ होणार असल्याची माहिती आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी दिली. त्या निपाणी येथील जवाहर तलाव येथे गंगापूजन कार्यक्रमात बोलत होत्या. प्रारंभी पुरोहित उमेश यर्नाळकर यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत गंगापूजन केले. पुढे बोलताना सौ जोल्ले म्हणाल्या, निपाणी शहराला स्वच्छ पाणी मिळण्यासाठी एका फिल्टर हाऊसची गरज होती. यासाठी 55 लाख रुपयाचे प्रेशर फिल्टरचे उद्घाटन करण्यात आलेलं असून ते लवकरच प्रत्यक्षात वापरण्यात येणार असल्याचे सांगितले. शिवाय स्वच्छ सुंदर निपाणीसाठी कचरा उचलण्यासाठी 9,35,000 रुपये ट्रॅक्टर खरेदी करण्यात आलेला असून याचा देखील स्वच्छता करण्यासाठी उपयोग होणार असल्याचे सांगितले.
बस स्टँडचा समस्या असू देत किंवा दवाखान्यांचा समस्या असू देत किंवा आपल्या सरकारी शाळेंचा समस्या असू देत, आमच्या सीमा भागामध्ये अंगणवाडीच्या समस्या असू देत आणि आपल्या निपाणी तालुक्यामध्ये कॉलेज तरी नव्हतेच नव्हते, डिग्री कॉलेज पण नव्हतं. परंतु ते सगळं विकास करण्याच्या प्रयत्नामध्ये आपण निपाणीच्या 31 वार्ड देखील आपले गेल्या अनेक वर्षापासून आपल्या नगरपालिका नसलं तरी देखील आपण आमदार फंडातून अनेक विकास कामं आज करून दाखवलेली आहेत. आणि गेल्या 5 वर्षामध्ये मला खूप आनंद होतोय, जसं माझ्यावर विश्वास ठेवला तसं माझ्या नगरसेवकांवरती नगरसेविकांवरती आपण विश्वास ठेवला आणि आज गेल्या जयवंत भाटले यांच्या नेतृत्वाखाली, आता सोनलच्या नेतृत्वाखाली नगरपालिका देखील आपल्या 31 वार्ड आणि आपले सर्व नगरसेवक नगरसेविका आणि आज तरी आम्ही खूप अभिमानानं सांगतोय की गिरे असू देत, सरकार असू देत, विलास असू देत, सगळ्यांनी मिळून आपण जे विकास आहे आपल्या निपाणीच्या 31 वार्डाचा विकास करायचं हे आपण सगळ्यांनी ध्येय धरून आता देखील कामकाज आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं आजपर्यंत करत आलो. अनेक त्रुटी असतात, काम करत असताना कळत न कळत काहीतरी चुका होत असतात, नगरपालिकेमधील देखील काहीतरी त्रुटी असतात, परंतु सगळं एकदम काय आम्ही क्लिअर करता येत नाही. परंतु आज मला समाधान आहे की टप्प्याटप्प्यामध्ये नगरपालिकेमध्ये देखील चांगल्या पद्धतीनं कामकाज सुरुवात आहे.
यावेळी निपाणी नगरीच्या नगराध्यक्ष सोनल कोटाडिया, सभापती डॉक्टर जसराज गिरे यांनीही मनोगत व्यक्त केली.
खूप आनंद वाटतो की आपण जे प्रेशर फिल्टर 55 लाखाचं जयवंत भैयांच्या काळात मंजूर करून घेतलेलं होतं आणि त्याचा आपण आज इथं पायाभरणीचा शुभारंभ केलेला आहे. आणि एक 4-8 दिवसात जे प्रेशर फिल्टर आपलं इथं बसेल आणि त्याच्यातून जुनं पण आपलं जे फिल्टरिंगचं काम सुरू आहे ते सुरू राहिलंच आणि त्याच्याबरोबर जास्त द्विगुणित शक्तीनं आपलं प्रेशर फिल्टरचं काम वाढणार आहे आणि फिल्टरिंग चांगलं होणार आहे. त्याच्याचबरोबर आपली SWMमधनं आपण जो ट्रॅक्टर आणलेला आहे तर त्यामुळं सुद्धा आपलं स्वच्छ भारत मिशन हे जे ह्याच्यातून आपण तो आणलेला आहे आणि त्याच्यात खरोखर आपलं निपाणी गाव स्वच्छतेच्या दृष्टिकोनातनं आणखीन एक पाऊल पुढं टाकण्याच्या दृष्टिकोनातनं आपण चांगलं एक पाऊल टाकलेलं आहे.
मला विशेष आनंद होत आहे की आपला तलाव ओव्हरफ्लो दरवर्षी झाला आहे तसा ह्या वेळेसही झाला आणि सर्वात प्रथम झाला ह्या वर्षी. दरवर्षी जुलै एंड ऑगस्टपर्यंत होत होता, ह्या वर्षी जून एंडलाच तलाव ओव्हरफ्लो झाला व आज वहिनी येऊन त्यांनी तलावाचे गंगापूजन केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दलही तुमच्या सर्वांचे आभार मानतो आणि मी इथं थांबतो.
यावेळी या कार्यक्रमास उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, हालशुगर अध्यक्ष MP Patil, उपाध्यक्ष पवन पाटील, नगरसेवक विलास गाडीवड्डर, बाळासाहेब देसाई सरकार, कावेरी मिरजे, अरुणा मुटकुळे, गीता पाटील, नीता बागडे, राजीव गुंदेशा, जयवंत भाटले, रंजना इंगवले, शौकात मनेर, दत्ता नाईक, सुनील पाटील, प्रवीण शहा यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका, भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. आभार पालिका आयुक्त गणपती पाटील यांनी मानले.